हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज बनवणार आहोत आपण आळूच्या देठांची चटणी, जी की खूपच पौष्टिक आणि खूप हेल्दी अशी असते आणि खूप गुणकारी असते. म्हणजे ह्याच्या सेवनाने पोटामधील जंत, कृमी ह्या नाहीशा होतात आणि जर चुकून केस वगैरे पोटात गेला असेल तर ते नाहीसे करते. तुम्ही बघू शकता, मी आळूचे देठ व्यवस्थित धुवून स्वच्छ करून कट करून त्याची साल वगैरे काढून स्वच्छ केलेले आहेत. आता एक कांदा घेत आहे आणि तो छान कट करून घेतला आहे. कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता तेल घेणार आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे आणि ती छान तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो छान परतवायचा आहे. आता त्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता त्यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून टाकायचा आहे. जर कोणाला आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. टोमॅटो टाकण्याच्या आधी मी त्यामध्ये चटणी, मीठ, हळद आणि थोडासा मसाला टाकून घेत आहे. आता त्यामध्ये मी टोमॅटो टाकत आहे आणि तो छान परतून घेत आहे.
आता त्यामध्ये मी खोबऱ्याचा भाजून कूट केलेला टाकत आहे. त्याऐवजी कोणाला शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर ते टाकलं तरी चालेल. आता छान परतून घेतल्यानंतर थोडंसं मऊ झाल्यानंतर मी त्यामध्ये आळूचे देठ सोडत आहे आणि छान एकदा मिक्स करून घेणार आहे. ह्यामध्ये पाणी न टाकता पण भाजी छान होते, तर लवकर अशी शिजते. तर ह्यावरती मी झाकण ठेवून त्यामध्ये पाणी टाकत आहे. डायरेक्टली पाणी नाही टाकत आहे. ताटामध्ये जर पाणी टाकलं तर ॲटोमॅटिकली थोडं थोडं पाणी भाजीमध्ये उतरतं. त्याच पाण्यामध्ये आपली भाजी छान टेस्टी आणि चमचमीत होते. जरी लागत असेल तर थोडंसं पाणी टाकलं तर चालतं. तर बघू शकता किती चमचमीत अशी चटणी तयार आहे आणि ही खूपच चवदार आणि खूपच टेस्टी अशी होते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनली आहे. आणि कोणी जर नवीन पद्धतीने बनवत असतील, वेगळ्या पद्धतीने बनवत असतील तर ते पण कमेंट करून नक्की रिप्लाय करा. तर आता आपली अळूच्या देठांची चटणी तयार आहे. ही आपण चपाती किंवा भाकरीसोबत पण छान लागते आणि भातासोबत पण मला आवडते. तर नक्की ट्राय करा आणि नक्की सांगा कशी बनली आहे. आणि जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे छान छान रेसिपीज पोस्ट करेल आणि त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर भेटूया परत अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you for watching my video.